महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, मा जिजाऊ, शंभूराजे यांना अभिवादन करतो. बाजीराव पेशवे यांना अभिवादन करतो. सुभेदार बाजीराव बेलोसे यांना अभिवादन करतो. आज आम्ही गेली 15 वर्ष बाजीराव बेलोसे यांच्या समाधी चरणी येतो व त्यांचा स्मृतिदिन म्हणून मग किमान महिन्यातनं 3 महिन्यातनं 2 महिन्यातनं एकदा येऊन साफसफाई करून हा आम्ही प्रोग्राम आमचा असा हा असतोच कार्यपद्धतीचा. पण आज आम्ही खास करून त्यांचा 27 तारीख हा त्यांचा स्मृतिदिन म्हणजे त्यांच्या आठवणीमध्ये आम्ही हे सगळं करतो. इथे येऊन आम्ही आमचे सहकारी आहेत, आमचे बेलोसे बंधू आहेत, हे सगळे येतात, ज्यांना शक्य होईल ते येतात आणि त्याच्यानंतर आम्ही ते साफसफाई वगैरे करतो, त्यांना अभिवादन करतो, त्यांच्या इतिहासाला एक उजाळा देतो आणि त्यांना नामस्मरण करून आम्ही पुढे जातो. आज जेवढे पण बेलोसे आहेत ते सगळे लाईव्ह बघत असतील, त्यांना माफ करा की बाबा आम्हाला सगळ्यांनाच सांगता यायला नाही, तर आता हळूहळू सगळ्यांना ते कळेल. तर आता आपण बघू शकतो की आपल्या पाठी पहिल्यांदा आम्ही आलो तेव्हा खूप कचरा होता, हे खूप कचरा होता. त्याच्यानंतर ही साफसफाई केलेली आहे आणि अशा तऱ्हेने ही साफसफाई करून ही खूप पुरातन वास्तू आहे, त्यामुळे ती साफसफाई केलेली आहे, डागडुजी केलेली आहे. खूप कचरा होता सर्वत्र, दिवे, नारळ फोडलेले, झाडांचा कचरा, हे रेल्वे फुटलेले, हे असं आम्ही साफ केले. आमचे सरकारी बरेचसे त्यांच्या मदतीने, कुंडे बाबांच्या मदतीने हे सगळे इथे जे इथे त्यांना मानणार आहेत सुभेदारांना, त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळे पूजा संपन्न होते. आपण बघू शकता पण चांगल्या व्यवस्थित पद्धतीने पूजा झालेली आहे, दिवा लागलेला आहे. तरी आज बाजीराव बेलोसे प्रतिष्ठानच्या वतीने मी अजय हरिश्चंद्र बेलोसे, बाजीराव बेलोसे प्रतिष्ठानचा अध्यक्ष संस्थापक, आज अभिवादन करतो. सगळ्यांना विनंती करतो की आपण पण इकडे येऊन आपल्या सुभेदारांच्या समाधीचं दर्शन घ्या, अभिवादन करा, त्याचा इतिहास काय तो जाणून घ्या. धन्यवाद.
करतो की आपल्या मुलाबाळाने ह्या गोष्टीचा सर्व माहिती करून द्या आणि त्या पिढ्यानपिढ्या शिव बाजीराव पेशव्याची जे समाधी आहे त्याच्यावर सांगा आणि त्यांना फक्त पाया पडून जा, बाकी काही करू नका. पण प्रत्येकाला मी आवाहन करतो.